Kolhapur आत सुरू असलेल्या चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत आज खंडोबा आणि वेताळमाळ तालीम संघात सामना झाला. सामन्याच्या संपूर्ण वेळेत खंडोबा संघाकडून एकमेव गोल नोंदवला गेला. या गोलच्या बळावर खंडोबा संघानं विजय मिळवत चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला.
बालगोपाल तालीम मंडळ आयोजित माजी आमदार चंद्रकांत जाधव यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. या स्पर्धेतील पहिला उपांत्य सामना आज खंडोबा तालीम मंडळ आणि वेताळमाळ तालीम मंडळ या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये झाला. दोन्ही संघांकडून एकमेकांचे गोलक्षेत्र भेदून गोलसाठी चढाया झाल्या. सामन्याच्या 36व्या मिनिटाला खंडोबाच्या अमित खजीरनं गोल नोंदवत संघाला आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी वेताळमाळकडून ब्रह्मा, सर्वेश वाडकर, प्रणव कणसे, चंदन गवळी, रणवीर जाधव यांनी चढाया केल्या, पण त्यांना यश आलं नाही. उत्तरार्धात देखील वेताळमाळकडून गोल फेडण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा झाली, मात्र त्यांना मिळालेल्या अनेक संधी दवडल्या गेल्या. खंडोबाकडून कुणाल दळवी, रोहन आडनाईक, पृथ्वीराज साळोखे, संकेत मेढे, प्रभू पोवार यांनी आक्रमक चढाया करत वेताळमाळ संघावर गोल नोंदवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यांच्याही संधी दवडल्या गेल्या. दरम्यान वेताळचा खेळाडू पार्थ मोहितेनं मारलेला जबरदस्त फटका गोल जाळं भेदणार असं वाटत असताना खंडोबाचा गोलरक्षक देबोजित घोषालनं सूर मारत चेंडू बाहेर ढकलला. त्यामुळं संघाचा विजय सोपा झाला. खंडोबानं या स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला.